हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली. आता 8 वाजले, 8 वाजता व्हिडिओला सुरुवात झाली. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि आज आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा. तर हे बघा, भाकरी झाल्या माझ्या चुलीवरती आणि आता आहे ना शेपूची भाजी टाकली मी. तर शेपूची भाजी ना शिजू राहिली आहे. बघा, इथं आहे ना शेपूची भाजी शिजू राहिली आहे माझी. तर चला, मी ना तुम्हाला शेपूची भाजीची रेसिपी दाखवते. म्हणजे ना तेलामध्ये मी परतून घेतली, आता आहे ना फोडणी द्यायची तिला. रेसिपी तुम्हाला दाखवते, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर हे बघा, तेलामध्ये परतून घेतली मी भाजी. म्हणजे तेलामध्ये जर परतून घेतली ना भाजी, खूप छान असा कलर येतो आणि तिला आहे ना थोडंसं पाणी पण सुटलंय. तर हे बघा, छान अशी भाजी परतली आहे आपली, मस्त हिरवी हिरवी दिसते. तर आता मी हिला काढून घेते आणि फोडणी देते. तर बघा, कढईमधली भाजी काढून घेतली मी. तेल टाकले तापायला आणि लसूण टाकते. लसूण चांगला तळून देऊ आपण, त्यानंतर जिरे टाकू. तर लसूण मस्त तळला आहे. आता आहे ना मी जिरे टाकते. <clears throat> जिरे पण तळून घेते. आणि हे बघा, याच्यामध्ये ना मी हिरवी मिरची आणि शेंगदाणे वाटून घेतले जाडसर. तर आता हे पण तळून घ्यायचे आपल्याला. तर बघा, मिरची शेंगदाणे पण टाकून दिले, कडक होईपर्यंत तळून घ्यायचे चांगले. तर बघा, मस्त अशी मिरची तळून झाली आपली. आणि याच्यातच आहे ना आपल्याला आता ही भाजी टाकून द्यायची. भाजीचा कलर बघा किती असा मस्त हिरवा हिरवागार आहे ना. थोडंसं पाणी आहे तिच्यामध्ये, पण काही हरकत नाही. तर आता ही भाजी ना परतून घेऊ आपण. याच्यात मीठ टाकते लगेच मी. मीठ टाकून देते. मीठ टाकून परतून घ्यायची चांगली. तर आता आहे ना 2-3 मिनटं चांगली शिजू देते तिला परतून घेतल्यानंतर परत. तर आता भाजी तयार झाली आहे आपली. तर बघा, मस्त अशी शेपूची भाजी झाली तयार आपलीवाली, खूप छान झाली आहे. तर चला, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आज ना कामाला ओ.
तुझं तुझं आहे कामाला, मी नाही येत.
का बरं?
आराम करायचा आहे आज.
चला. तर बघा, आम्ही चाललोय आता वावरात. सर्व काम आवरलंय. त्याला म्हणा इथं राखण कर, आम्ही चाललो, इथं झोपून घे आता बाजावर, जाऊ नको कुठं बर का. पाय कसं झोपला पाहिला का तो?
चला ना, मी जर गेले ना तुम्ही येणार नाही परत. हं, दोघांनी काम करायचं असतं, असं कुठं राहतं का एकट्यानेच काम करायचं असतं?
मग
हां,
धर, तो कसा मोकळा धर.
तर बघा एवढं निंदायचं राहिले. आता मी आली निंदायला, तर आहो उभे ना तिथून इकडं राहिले 9 वाफे राहिले निंदायचे, तर तेवढे काढायचे। तर चला आता मी काढून घेते। तर बघा मस्त आम्ही आता निंदून काढलंय, एवढं पण झालं निंदायचं, एंड करून टाकलं आम्ही कांदे निंदायचं। बघा मस्त असे कांदे झाले आमचे, निंदून काढले, तर पाणी पण भरलंय। तर आता आम्ही चाललोय घरी। तर चला आता आम्ही घरी चाललोय, चला तुम्ही पण आमच्याबरोबर घरी। तर चला आता आम्ही ना घरी आलो आहे। घरी आल्यानंतर आहे ना लगेच स्वयंपाकाला लागलो, चहा पाणी झाला आणि स्वयंपाकाला लागलो। तर आज आहे ना हुसळची भाजी बनवायची होती आम्हाला। तर मग मी काय करते, उसळला आहे ना एक शिट्टी करून घेते कुकरमध्ये, म्हणजे छान शिजल्या जाते, नाही तर खूप टाईम लागतो ना। तर त्यामध्ये मीठ आणि हळद टाकून आहे ना एक कुकरला लावून दिली शिट्टी व्हायसाठी। आणि इकडे आहे ना एक चमचा जिरे, 7-8 हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतला, मिक्सरमध्ये बारीक करून घेतला। मी ना कोथिंबीर वड्या करते, तर त्याची रेसिपी तुम्हाला शेअर करते। आणि इथं आहे ना 2 वाट्या बेसन घेतलं आहे। तर बेसन आहे ना आता म्हणजे बेसनमध्ये मीठ टाकून घेते आणि थोडं थोडं मी पाणी टाकून आहे ना मिक्स करून घेते। एकदम आपल्याला पेस्ट करायची बेसनची। तर चला आता आहे ना थोडं थोडं पाणी टाकून आहे ना मिक्स करून घेते मी। कोथिंबीर वड्या आहे ना ही वेगळ्या पद्धतीनं करून दाखवते मी तुम्हाला, नक्कीच आवडेल, खूप छान होतात आणि खायला पण खूप छान लागतात, टेस्ट पण खूप भारी येते त्यांचीवाली। तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीने। आणि थोडं थोडं पाणी टाकून आहे ना आपण गठुळ्या मोडत आहे ना पेस्ट बनवून घ्यायची आहे। तर छान अशी पेस्ट एकदम पातळ पेस्ट बनवायची, म्हणजे जास्त पातळ बी नाही जास्त घट्ट बी नाही, फक्त गठुळ्या मोडत राहायचं आहे आणि एकाच साईडने हलवत राहायचं आहे, म्हणजे गठुळ्या होत नाही आपल्या पिठाच्या, गठुळ्या होणार नाही म्हणून या बघा अशा पद्धतीने आहे ना थोडं थोडं पाणी टाकत आहे ना आपल्याला गठुळ्या मोडत आहे ना पीठ कालून घ्यायचं आहे। तर मी कालून घेतलं आहे बघा, पण आहे ना याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकायची विसरले, नंतर हळद टाकून घेतली। अशा पद्धतीने ना आपण पेस्ट बनवून घ्यायची आहे इतकी पातळ। आणि त्यानंतर आहे ना मी कोथिंबीर चिरून स्वच्छ धुवून आणि एका चाळणीमध्ये ना नितळत ठेवली होती। हे बघा अशी सुकलेली कोथिंबीर झाली, पूर्ण बारीक चिरून घेतली होती। आणि कसं कोथिंबीरीला माती असते ना त्यामुळं पाण्यामध्ये धुवून आणि चाळणीवर नितळत ठेवली। आता कढई ठेवली गॅसवरती, तेल तापून गेलं होतं त्यामुळे ना मी गॅस बंद केला। आता जे आपण वाटण केलं होतं ना हिरवी मिरची, लसूण आणि जिरे, याच्यामध्ये ना अद्रक असलं ना तरी तुम्ही टाकू शकता, माझ्याकडं नव्हतं त्यामुळं मी काही टाकलं नाही अद्रक। तर अद्रक पण टाकायचं आहे, त्याने पण चव छान येते। आणि आता ना हे आपण जे वाटण केलं आहे ना चांगलं तळून घ्यायचं आहे, म्हणजे तिखटपणा जातो मिरचीचा आणि टेस्ट पण खूप छान लागते। तर आता गॅस पेटून देते मी, थोडंसं तेल थंड झालं आहे ना तर गॅस पेटून देते आणि मसाला चांगला तळून घेते।
तर तेल सुटेपर्यंत आहे ना आपल्याला हा मिरची मसाला आहे ना चांगला तळून घ्यायचा आहे। मी मोठाच गॅस केला आहे, तुम्ही मंद गॅसवर पण तळू शकता, कारण माझे तेल जास्त तापून गेलं होतं ना, त्यामुळं मी बंद केलं होतं ना, म्हणून मग मी ना मोठा गॅस लावला। तर हे बघा छान असं तळलं आहे आता आपलं मसाला। तर तेल सुटेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे। तर छान असा मसाला तळून झाला आहे। यामध्ये आपण आहे ना जी धुवून काढलेली आहे ती कोथिंबीर टाकून द्यायची आहे। कोथिंबीर पण खूप छान अशी परतून घ्यायची, म्हणजे ना ती कमी होती परतल्यानंतर आणि असं शिजल्यासारखी वाटती, म्हणजे टसटस लागत नाही खायला। तर आता आपण आहे ना कोथिंबीर चांगली परतून घेऊ। कमीत कमी ना 5 मिनटं लागतात कोथिंबीर परतायला। तर मसाल्यामध्ये चांगली परतून घ्यायची, म्हणजे टेस्ट खूप छान येते, कारण मिरची मसाला त्याला लागलेला असतो ना, तर टेस्ट खूप छान येते। आणि नक्की अशा पद्धतीने ना तुम्ही करून पहा, एकदम मऊ सॉफ्ट अशा आपल्या कोथिंबीर वड्या होतात, सहजच कोणाला पण असं खाता येतील, म्हणजे म्हाताऱ्या माणसांना बी। तर हे बघा आपली कोथिंबीरीची क्वांटिटी एकदम कमी झाली आहे, तुम्ही बघू शकता पहिल्यापेक्षा आहे ना कमी झाली। तर अशा पद्धतीने ना आपण कोथिंबीर आहे ना पूर्ण परतून घ्यायची आहे। तर बघा कोथिंबीर पूर्ण परतली। आता आपण ही जी पेस्ट बनवली होती ना बेसन पिठाची, ती त्या कोथिंबीरमध्ये ओतून द्यायची आहे। आणि जे म्हणजे साईडला डब्याला लागलेलं असतं ना ते पण पाणी धुवून टाकायचं आहे थोडंसं, म्हणजे ना डब्याचं जे पिठाचं पाणी असतं ना ते पण कढईमध्ये पडलं जातं आणि वाया जात नाही। तर जास्त नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं आहे। आणि काय करायचं, गठुळ्या मोडत मोडत आहे ना, म्हणजे आपण जसं पिठल्याला करतो ना सेम त्याच पद्धतीने आहे ना आपल्याला कोथिंबीर वड्या बनवायच्या आहे। आणि गठुळ्या मोडत मोडत आहे ना हलवत राहायचं आहे, म्हणजे गठुळ्या होणार नाही असं हलवत राहायचं आहे। 10 ते 15 मिनटं लागतात आपल्याला ह्या वड्या करायला, पूर्ण प्रोसेस करायला आहे ना 15 मिनटाचीच आहे। तर बघा थोडं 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 आहे ना आळत आलं आहे म्हणजे आपलं बेसन पीठ। तर अशाच पद्धतीने करत राहायचं आहे। लक्षात ठेवायचं, गॅसची फ्लेम आहे ना अगोदर कमी ठेवायची आणि नंतर थोडी वाढवायची आहे, कारण अगोदरच जर आपण थोडी मोठी केली ना तर पटकन आपल्या बेसनचे ना गठुळे होऊन जातात। त्यामुळे ना अगोदर थोडी कमी गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि त्यानंतरच वाढवायची आहे। आणि मीठ टाकलेलं आहे आपण अगोदरच बेसन पिठामध्ये, त्यामुळं मग मी मीठ टाकलं नाही, कारण अगोदर टाकलं ना आत्ता बी टाकलं तर आपलं खरट होऊ शकतात, त्यामुळे ना अगोदर नंतर टाकायचं नाही। बेसन पिठात जर मीठ टाकलं ना, मीठ आणि हळद आपण टाकलेली असते अगोदर, त्यामुळे ना नंतर टाकायची नाही राहत।
तर बघा आपलं पीठ आहे ना मस्त आळत आलं आहे. एकदम घट्ट करायचं आहे आपल्याला. मोठे म्हणजे गॅसची फ्लेम मोठी केली ना त्याच्यावर पटकन होऊन जातं, तुम्हाला जास्त वेळ नसेल तर. फक्त एक का लक्षात ठेवायचं का आपण आहे ना म्हणजे असं हलवत राहायचं आहे, गठुळ्या होऊ नये म्हणून. हे बघा तुम्ही बघू शकतात एकदम आळत आलं आहे. आता आहे ना लई 2 ते 3 मिनटं आहे ना आपण परत परतून घ्यायचे आहे 2 ते 3 मिनटं, म्हणजे आपलं पीठ आहे ना चांगलं घट्ट होईल. आणि काय करायचं, इकडं आपलं पीठ आळतं आहे ना तोपर्यंतच एका ताटाला आहे ना तेल लावून घ्यायचं आहे. आपण ताटावर थापणार आहे ना ह्या वड्या, मग त्यामुळे ना ताटाला तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे तेल जर लावलं ना तर वड्या चिटकती नाही खाली ताटाला, आणि जर नाही लावलं तर खाली चिटकून जातात म्हणून. आणि ह्या कढईपेक्षा ना नॉनस्टिकची जर कढई असली ना त्याला अजिबात चिटकत नाही. ॲल्युमिनियमच्या कढईला ना थोडंसं चिटकतं पीठ खाली, त्यामुळे ना खाली थोडं असं पीठ चिटकेले ना माझ्या कढईला, म्हणून सांगते मी. नॉनस्टिकची जर कढई असली ना त्याला काही चिटकत नाही, पण माझ्याकडं नव्हती ना त्यामुळं मग मी ह्याच कढईमध्ये केलं. तर बघा आता आहे ना कमी गॅस केला आहे मी आणि एकदम आपलं पीठ आहे ना तयार झालं आहे वडी थापण्यासाठी. हे बघा अशा पद्धतीचं पीठ पाहिजे आपल्याला. तर मी ताटाला आहे ना तेल लावून घेतलं आहे अगोदरच आणि गरम गरमच थापून घ्यायची, म्हणजे ना थंड झाली ना तर थापता येत नाही ती, गरम असते त्यामुळे ना तुम्ही काय करा एका वाटीला आहे ना तेल लावायचं. मी ते पण दाखवते तुम्हाला पुढे. तेल लावून घेतलं का मग त्या वाटीने ना वडी थापायची. तर बघा एकदम छान थापल्या जाते, एकदम सवन. तुम्हाला म्हणजे कशी जाडी पाहिजे त्याचीवाली, पातळ किंवा जाड, तर तशी तुम्ही वडी थापू शकता.
शक्यतो तरी.
तर पातळ जर ठेवली ना खूप कुरकुरीत लागती, म्हणजे तुमच्या मनावर तुम्हाला कशा पद्धतीने पाहिजे तशी ठेवायची. तर बघा अशा पद्धतीने मी वडी थापून घेतली आणि ती थंड होईपर्यंत आहे ना आता इकडं मसाला तयार करते, misal करायची आम्हाला, त्यासाठी ना मसाला तयार करते. कांदा आणि टोमॅटो भाजून घेते, कारण आपल्याला misal करायची ना तर काळी करायची नाही, त्याच्यामुळे ना जास्त काळपट कांदा करायचा नाही, नाहीतर करपेल लागतं. थोडंसं असं लालसरच का ठेवायचं आहे. कांदा टोमॅटो कापून घेतला, मला बाहेर काम होतं मग मी बाहेर गेली आहे आणि भाजी आहे ना दीदी बनवती आता, तर ती सांगाल तुम्हाला कशा पद्धतीने तिने भाजी बनवली ती. हिरव्या मिरच्या पण भाजून घेतल्या आहे आणि तीळ पण भाजून घेतली आहे. तर जरी मोठ्या मिरच्या आहे ना तर त्या एकदम फिक्क्या आहे, त्यामुळं तिने 3 टाकल्या आहे. आणि कांदा, टमॅटो, हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण, कोथिंबीर अशी सर्व पेस्ट करून घेतली. तीळ पण भाजून घेतली तिने.
आणि मसाला वाटून घेतलाय, पूर्ण मिक्सरमध्येच वाटलाय। हे बघा अशा पद्धतीने मसाला घेतला आणि मिक्सरमध्ये वाटून घेतला। आणि मी कोथिंबीर वड्या करेल होत्या ना, त्या थंड व्हायसाठी ताटामध्ये तशाच ठेवल्या होत्या, म्हणजे चांगल्या थंड होतील आणि नंतर आपल्याला चांगल्या कापता येतील त्यासाठी। तर तिने मसाला तळून आणला आणि इकडे ना कढई मग गरम केली, त्यामध्ये तेल टाकलंय। आणि misal म्हणल्यावर तेल थोडं जास्तच लागतं ना, कारण मिसळला तरी असते ना, त्यामुळं तिने तेल थोडं जास्तच टाकलं होतं। आता आहे ना मसाला वाटून आणला आणि मी तळून घ्यायचा आहे तो, तर पूर्ण प्युरी ना ती तळून घेते। तिला जास्त सांगितलं होतं मी जास्त लाल म्हणजे असं काळपट करू नको म्हणून, कारण मिसळला जास्त तळलेली चालत नाही, तेल सुटेपर्यंतच तळ।
टाकलं भाजीत.
ही का टमाट्याची, कांदा आणि कोथिंबीर, लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या, परत तीळ याची सगळ्यांची पेस्ट करून घेतली आणि ती तळू राहिली तेल सुटेपर्यंत. 2 चमचे लाल तिखट,
अजून
3 चमचे काळा तिखट, काळा मसाला 3 चमचे, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हळद. काय हे पूर्ण मसाला शिजण्यासाठी त्यात थोडंसं पाणी टाकायचं.
थोडं म्हणजे किती?
हे कसं आहे तिकडं घे.
इकडं घे.
शिजून घेतलेली हुसळ याच्यात टाकायची आहे आपण. बस बरोबर झालं. 1 चमचा मीठ टाकायचं आहे. कसं लागू राहिलं
पाणी प्यायला.
तर हे बघा हे थंड झाले. तर आता आपण याला आहे ना कापून घेऊ, वड्या पाडून घेऊ। तर आहे ना डबल आवाज येतोय, कारण आहे ना बातम्या चालू आहे ना टीव्हीवरती, तर बाबां ते बातम्या ऐकताय, त्यामुळे ना डबल आवाज येऊ राहिला, म्हणून मी व्हॉइसवर करून सांगते तुम्हाला का तुमच्या पद्धतीने तुम्हाला लहान मोठ्या कशा वड्या पाहिजे ना तर तशा वड्या तुम्ही कापून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार। तर मी ना म्हणजे मला छोट्याच वड्या पाहिजे ना, त्यामुळे मी छोट्याच कापून घेते। मी आधी एका ताटातल्या कापून घेतल्या होत्या, मला आठवणच नव्हती राहिली शूट करायची, तर मला असं वाटलं शूट झालंय, तर मग मी दुसऱ्या ताटातल्या कापायला लागली ना तेव्हा आठवण आली का शूटच झालं नाही म्हणून। त्यामुळं मग मी ना आता हे तुम्हाला दाखवते, अशा पद्धतीने मी वड्या कापून घेतल्या।
तर या बघा अशा पद्धतीने ना मी वड्या का केल्या आहे, इतकी जाडी ठेवली आहे. तुम्हाला जसे पाहिजे ना तसे तुम्ही करू शकतात, पण शक्यतो ना थोड्या पातळच करा अशा पद्धतीच्या, म्हणजे ना तळायला खूप छान तळल्यानंतर आहे ना खूप छान लागतात ते, एकदम फुलतात, भारी लागतात खायला पण, एकदम मऊ लुसलुशीत आणि कुरकुरीत, म्हणजे तुमच्या पद्धतीने तुम्ही कापू शकतात वड्या. तर चला मी ना ह्या वड्या ना सर्व मोकळ्या करून घेते. इकडं तेल पण गरम करायला ठेवलं आहे कढईमध्ये आणि लगेच तळून घ्यायचे. तर पूर्ण वड्या आहे ना हे बघा अशा करून घेतल्या मी सुट्ट्या, म्हणजे तळायला सोप्या जातील. आणि इकडं बघा दीदीने खूप छान अशी मसाल्याची misal केली, म्हणजे उसळ बनवली आहे मसाल्याची, म्हणजे काळा पण नाही आणि लाल पण मसाला नाही, असं मिक्स मसाल्याची misal बनवली, छान केली आहे. थोडी कमीच केली आहे आम्ही, कारण रात्रीचं जेवण आहे ना त्यामुळं, आणि वड्या पण करायच्या आहे ना, तर इकडं तेल पण तापायला ठेवलं आहे. आणि दीदीने भाजी कशी बनवली ते पण मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही, कशा पद्धतीने झाली तिची भाजी ते. तर हे बघा तेल पण तापलं आहे, आता मी वड्या तळून घेते. आणि वड्या पण तेलामध्ये टाकल्या ना तर 2-1 मिनटं आहे ना त्याला हलवायचं नाही, म्हणजे ना ते कोथिंबीर आणि ती वेगळी होत नाही. तर काय होतं एक्स्ट्राची जे कोथिंबीर असते ना ती वेगळी होऊन जाते तेलामध्ये जर आपण लवकर हलवलं तर चमच्यानी. तर ते 2-3 मिनटं झाले का मग ते आपण आहे ना हलवून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने ना मी कोथिंबीर वड्या बनवल्या आहे. कशा वाटल्या तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच पद्धतीने तुम्ही करून बघा, खूप छान लागतात, तुम्हाला नक्कीच आवडेल. 100% खुसखुशीत अशा कोथिंबीर वड्या होत्या ह्या. बघा मस्त असा कलर बदलला आहे त्यांचा, कुरकुरीत दिसत आहे ना, तेलकट पण नाही आहे, कमी, एकदम कमी तेलकट आहे, म्हणजे तेलच नाही आहे त्याच्यावर. हे बघा अजिबात तेल नाही. तर अशा पद्धतीने ना तुम्ही नक्की या कोथिंबीर वड्या करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर असो चला आता मी ना सर्व वड्या आहे ना अशा पद्धतीने तळून घेते. तर हे बघा मी काढू तुम्हाला असे तोडून दाखवते. हे बघा मस्त अशी आपली वडी झाली आहे. तर आता विराज खातोय.
खाऊ घालते का त्याला?
घालते थांब, आता त्याने खाल्ला.
एकच नंबर.
आवडली का तुला?
हा.
छान झाली. विराजला आवडली म्हणजे सगळ्यांनाच आवडल्या, खूप छान झाल्या.
येतो मी. राम राम.
होय. तर थांबा. तर आहे ना मळ्यातून आल्यानंतर आहे ना तुमच्याशी बोललीच नाही, डायरेक्ट स्वयंपाकाला लागली, कारण खूप उशीर झाला होता ना, मग स्वयंपाक पण करायचा होता आणि उशीर झाला असता स्वयंपाकाला, त्यामुळे मी तुमच्याशी बोललीच नाही. तर आता तुमच्याशी बोलती. मळ्यातून आल्यानंतर खूप काम होतं, तर काम आवरून घेतलं पटपट आणि लगेच स्वयंपाकाला लागली. तर कसं राहतं ना शेतकऱ्याचं, मळ्यातून आल्यानंतर लगेच इथं स्वयंपाक करावा लागतो, म्हणजे कोणी असो, कोणत्या क्षेत्रात असो, काम ते कामच असतं, प्रत्येकाला करावंच लागतं, घरातलं किंवा मळ्यातलं. तर असो चला मी ना या वड्या तळून घेते एवढ्या पण. आणि व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट मध्ये ना नक्की सांगा. आणि वड्या मुळात म्हणजे वड्या कशा झाल्या ते कमेंट करून नक्की सांगा. मी म्हटलं चला आज आहे ना कोथिंबीर होती मळ्यामध्ये, थोडीशी कोथिंबीर आणली, म्हटलं चला आता वेगळ्या पद्धतीने आहे ना वड्या करून बघू आपण तर कशा होत्या. तर खूप छान वड्या झाल्या, सगळ्यांना पण आवडल्या. तुम्ही पण करून बघा ह्या वड्या कशा होत्या हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा दीदीनी पण आहे ना उसळची भाजी केली, मस्त भाजी बनवली तिने, misal बनवली आहे. तर आजचा व्हिडिओची एंडिंग आहे ना मी इथंच करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मुळात म्हणजे वड्या कशा झाल्या हे मला नक्की सांगा आणि करून पण बघा तुम्ही कशा झाल्या त्या. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे धन्यवाद. बाय.